चला तर मंडळी, आज पहा कोण आहे. तर हे सकाळी मी कपडे धुवायला बाहेर गेले, बादलीत पाहते तर बेडूक. तर यांच्या चालल्यात बेडूक उड्या. तर आला असेल पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळं बादलीमधले पडला असेल. पण आपल्या ह्या नवीन पाहुण्याला पाहून रुद्रांश आणि सईची रिॲक्शन पहा. अगं बाई, हे काय! तर बेडूक उड्या मारायचं काम चाललंय बेडकाचं पहा, आणि मुलांचं पण त्याच्यासोबत खेळायचं काम चाललंय. त्यांना मजा वाटत होती, इकडून तिकडून उड्या मारत होता ना म्हणून. पण नंतर मी त्यांना जाऊन दिलं, तर मुलं खेळत होती. बरेच दिवस झाले म्हटलं अप्पर लिप्स करल करल करल, पण आता सई झोपली. म्हटलं चला, कारण ती जागी असली की म्हणती भाऊ ये भाऊ ये, काढ काढ. त्याच्यापेक्षा म्हटलं चला करूयात आता. तर हे आहे ब्राझिलियन फेस वॅक्स. हे चालतं अप्पर लिप्स आपण फेसला पण, अंडर आर्म्स, नोज वगैरे त्याच्यावरती. तर हे ऑनलाईन मी मागवलं होतं. तर हे भांडं आणि तो स्पॅच्युला त्याच्याबरोबरच आलेला आहे. तर त्यात असं दाण्यासारखं असतं, ते मेल्ट केलं मी, बऱ्याच जणांना माहीत असेल. तर नंतर थोडीशी फेस पावडर लावली, कारण कसं तो चेहरा धुवून घेतला होता ना, थोडा ऑइली असलं का पटकन केस निघत नाही ओला असल्यावरती. तर मग थोडीशी पावडर लावली आणि घेतलं लावायला. तर बरेच दिवस झाले मी यूज करते, पण अजून पण मला भीती वाटते, कारण जवळ नेलं का गरम आहे का काय असं. तर असं आपली एक ना जीभ एका कोपऱ्यावरती न्यायची, जिथं लावायचं तिथं आतून अशी, आणि मग लावायचं. तर पहा रेडी आहे मिशीवाली बाई. तर थांबा पहा, पूर्णपणे सुकतं, एका मिनिटात सुकतं ते, त्याचं काही प्रॉब्लेम नाही. आणि मग काय करायचं, एका साईडला असं थोडेसे कोपरे त्याचे लूज करून घ्यायचे आणि अशी स्किन ओढायची आणि जीभ आतमधूनच लावून ठेवायची, काढायची नाही. तर जसे जसं पुढे येतं तसे तशी जीभ घ्यायची आणि असं हातात घ्यायचं आणि फटकन ओढायचं एका डायरेक्शनलाच फक्त, असं ब्रेक घेऊन नाही करायचं, कारण मग केस तुटतात. तर मग ह्या साईडला पण आता तसंच करायचं, जीभ लावायची आतून आणि इकडलं इकडल्या एका हाताने स्किन ओढून धरायची. तर पहा पूर्णपणे केस लो आपली पर पूर्ण निघून जाते. तर पहा बरं, तुम्हाला दिसते ना, मग आता काहीही दिसत नाही. त्याच पद्धतीने मी घरी अप्पर लिप्स आपले करत असते. आता याला महिने दोन महिने झाले असेल मी मागवले, पण अजून भरपूर आहे. एकदम छोटे छोटे पण निघतात, फक्त एका डायरेक्शनला पटकन ओढायचं, ब्रेक घेऊन नाही ओढायचं, नाही तर मग व्यवस्थित निघत नाहीत. तर बघा एकदम छोटे छोटे निघून जातात केस. तर मी फक्त अपर लिप्स वगैरे करते याने. तर आता माझे झालेत. आता एक छानसं लोशन लावायचं. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.